सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. हेलिकॉप्टर क्रॅश होतानाचे दृश्य Saam TVवर आपण पाहतोय. धुळीचे लोट उडाल्यामुळे हेलिकॉप्टर महाडमध्ये क्रॅश झालं. सुषमा अंधारे सुखरूप असल्याची माहिती मिळते. सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. हे हेलिकॉप्टर सुषमा अंधारे यांना बारामतीमध्ये घेऊन जाण्यासाठी आलं होतं आणि लँडिंगच्याच वेळेला हे हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय Saam TVच्या माध्यमातून. महाडमध्ये हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेला आहे. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या महाडमधून बारामतीमध्ये याच हेलिकॉप्टरमधून जाणार होत्या, मात्र लँडिंग वेळीच हे हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. लँडिंग वेळेला हे हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे, दुर्घटना घडलेली आहे. पहिल्या दृश्यामध्ये आपण पाहतोय हेलिकॉप्टर पडलेलं आहे, मात्र यातला पायलट बचावलेला आहे. त्याचबरोबर सुषमा अंधारे सुद्धा सुखरूप आहेत. त्यांनी आमच्याशी फोनच्या माध्यमातून संवाद साधला होता आणि आपण आणि त्यांचा भाऊ सुखरूप असल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली होती. आपण ही दोन दृश्य पाहतोय. हेलिकॉप्टर लँड होताना हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे, दुर्घटनाग्रस्त घडलेला आहे. बारामतीमधल्या महिला मेळाव्यासाठी सुषमा अंधारे महाडमधून याच हेलिकॉप्टरच्या माध्यमातून जाणार होत्या, मात्र लँडिंगच्या वेळेला हे हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. नेमका काय बिघाड झाला, काय तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हे हेलिकॉप्टर क्रॅश झालं या संदर्भातली माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली नाहीये. मात्र लँडिंगच्याच वेळेला हे हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. आपण पाहतोय सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर महाडमध्ये क्रॅश झालेलं आहे. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे सुखरूप असल्याची माहिती मिळते. हेलिकॉप्टर क्रॅश नंतर ठाकरे आणि अंधारेंमध्ये फोनवरून चर्चा झालेली आहे. उद्धव ठाकरे यांनी अपघाताची माहिती घेतलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. हेलिकॉप्टर क्रॅश नंतर उद्धव ठाकरे आणि अंधारे यांच्यामध्ये फोनवरून चर्चा झालेली आहे. उद्धव ठाकरे यांनी अपघाताची माहिती सुद्धा घेतलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रचार सभा होत आहेत, सभांचा धडाका लागलेला आहे आणि त्यासाठी विविध ठिकाणी सुषमा अंधारे या सभेसाठी जात असतात. बारामतीमध्ये आज महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि त्यानंतर त्या मंडणगडमध्ये सुद्धा जाणार होत्या आणि म्हणून महाडमधून याच ठिकाणाहून या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून त्या जाणार होत्या. मात्र लँडिंगच्या वेळेलाच हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे. मात्र सुषमा अंधारे या सुखरूप आहेत. त्यांनी फोनच्या माध्यमातून ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. सुषमा अंधारे थोडक्यात बचावलेले आहेत. हेलिपॅडवर त्या उपस्थित होत्या आणि तिथून त्या महाडमधून बारामतीमध्ये या हेलिकॉप्टरमधून जाणार होत्या, मात्र लँडिंगच्याच वेळेला हे हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. यातला पायलट सुद्धा बचावलेला आहे. पायलट सुषमा अंधारे आणि त्यांचा लहान भाऊ सुखरूप असल्याची माहिती मिळते. तर आपण ही दृश्य पाहतोय, दोन दृश्य आहेत. पहिलं दृश्य हेलिकॉप्टर लँड होताना क्रॅश झालेलं आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी सुषमा अंधारेंशी फोनवरून चर्चा केलेली आहे.
हा नेमका अपघात कसा घडला या संदर्भातली माहिती सुषमा अंधारे यांनी उद्धव ठाकरे यांना दिलेली आहे.
तर आम्ही जवळ जायचा प्रयत्न करत होतो, पण त्यातही मला जरा चिंता होती. क्रॅश झालं हे लक्षात आल्यानंतर आम्ही जवळ जायचा प्रयत्न करत होतो, पण त्यातही मला जरा चिंता होती. क्रॅश झालं हे लक्षात आल्यानंतर आम्ही जवळ जायचा प्रयत्न करत होतो, पण त्यातही मला जरा चिंता होती. क्रॅश झालं हे लक्षात आल्यानंतर आम्ही जवळ जायचा प्रयत्न करत होतो, पण त्यातही मला जरा चिंता होती. क्रॅश झालं हे.
तर आपण हे दृश्य पाहतोय, दोन दृश्य आहेत. हेलिकॉप्टर क्रॅश होतानाचं दृश्य आपण पहिल्या विंडोमध्ये पाहतोय, तर दुसऱ्या विंडोमध्ये सुषमा अंधारे उद्धव ठाकरे यांच्याशी फोनवरून संवाद साधतायत. या अपघातासंदर्भातली माहिती त्या उद्धव ठाकरे यांना देत आहेत. महाडमध्ये हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे. सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी हे हेलिकॉप्टर आलं होतं. आताची एक महत्त्वाची बातमी, हेलिपॅडवर पाणी न मारल्यामुळे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती समोर येते. धुळीचे लोट उडाल्यामुळे हेलिकॉप्टरला अपघात झाल्याची माहिती आपल्या समोर आपल्याला पर्यंत पोहोचलेली आहे. तर धुळीचे लोट उडाल्यामुळे हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे, दुर्घटनाग्रस्त झाल्याची माहिती मिळते. हेलिपॅडवर पाणी न मारल्यामुळे हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे. तर हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे. महाडमध्ये हेलिपॅडवर पाणी न मारल्यामुळे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती मिळते. धुळीचे लोट उडाल्यामुळे हेलिकॉप्टरला अपघात झालेला आहे. महाडमधली आपण ही दृश्य पाहतोय, हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे. याच हेलिकॉप्टरमधून सुषमा अंधारे बारामतीसाठी रवाना होणार होत्या. बारामतीमध्ये महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता, त्या ठिकाणी त्या पोहोचणार होत्या. मात्र लँडिंगच्याच वेळेला हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे. हेलिकॉप्टरमधून प्रवास होणार होता सुषमा अंधारे यांचा, मात्र लँडिंगच्या वेळेला हे हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. धुळीचे लोट उडाल्यामुळे या हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याची माहिती मिळते. काही वेळापूर्वी त्यांच्याशी संवाद साधला होता, काय म्हणालात त्या पाहूयात.
आज सकाळच्या सत्रामध्ये बारामतीला एक महिला मेळावा होणार होता आणि त्या मेळाव्यासाठी जायचं होतं आणि संध्याकाळी पुन्हा मला मंडणगडमध्ये एक रॅली आणि सभा होती, त्या सभेसाठी परत यायचं होतं. 8:45 वाजताचं साधारण लँडिंग होणार होतं आणि 9 वाजता त्याचं टेक ऑफ होतं, परंतु 9:10 पर्यंत कुठलीही मुवमेंट जेव्हा जाणवली नाही त्यावेळेला आम्ही काही कोऑर्डिनेटरला फोन करायचा प्रयत्न केला आणि मग लक्षात आलं की अजून त्याला वेळ आहे. जेव्हा अरायवल झालंय असं लक्षात आलं त्यावेळेला ते बराच वेळ त्याला लँडिंग व्हायला वेळ लागत होता. आणि जसंही ते लँडिंग व्हायला आलं, अचानक एकदम धुळीचा लोट आणि मोठा आवाज. पहिले तर आम्हाला 2-4 मिनिटं काय झालं तेच कळलं नाही. मग क्रॅश झालं हे लक्षात आल्यानंतर आम्ही जवळ जायचा प्रयत्न करत होतो, पण त्यातही मला जरा चिंता होती की आतल्या माणसाचं काय झालं असेल. आतले जे कॅप्टन होते ते कॅप्टन बऱ्यापैकी सुरक्षित आहेत असं लक्षात आलं. आत्ता कॅप्टन आहेत, मात्र still he is in shock. त्यांचे जे असिस्टंट आहेत तेही सुखरूप आहेत. मी आणि माझा लहान भाऊ विशाल गुट्टे आम्ही प्रवास करत होतो, म्हणजे करायचं होतं आम्हाला प्रवास, आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत.
अगदी
तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद, आम्ही सुखरूप आहोत. नाही, अजून ते आपल्याला कळणार नाही, कारण आत्ता तरी आम्ही अजून नीटसे सावरलो नाही.
अगदी.
एक काही थोड्या वेळानंतर कदाचित आपल्याला त्याची कारणं कळू शकतील.
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन कदम यांच्याकडून. सचिन, नेमकं काय कारण आहे या हेलिकॉप्टरच्या दुर्घटनाग्रस्त होण्याचं?
अजूनही त्या घटनेमागचं स्पष्ट झालेलं नाही. मात्र जर परिस्थिती पाहिली तर प्रशासनामार्फत देण्यात आलेल्या परवानग्या सगळ्या क्लिअर होत्या. मात्र या ठिकाणी प्रशासनाने जी काळजी घेणं महत्वाचं होतं की फायर फायटिंग जे यंत्रणा आहे ती त्या ठिकाणी उपस्थित पाहिजे होती, किंवा जो हेलिकॉप्टरचा ज्या ठिकाणी लँडिंग होणार होतं त्या ठिकाणी ट्रॅक क्लिअर करणं गरजेचं होतं. त्याचप्रमाणे जो हेलिकॉप्टर उतरण्यासाठी धूर दाखवला लागतो की जो रंगीबेरंगी धूर दाखवला जातो, याने त्यांना ते कोणत्या ठिकाणी लँडिंग करायचं हे क्लिअर करणं महत्वाचं असतं. त्याचबरोबर धुरळा जास्त उडू नये आणि जेणेकरून जो पायलट आहे त्या पायलटला खालती लँडिंगचं ठिकाण क्लिअर दिसावं, यासाठी जी काही उपाययोजना आहे त्यातली कोणतीच उपाययोजना प्रशासनामार्फत त्या ठिकाणी.
अगदी निश्चित, त्यामुळे हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झाल्याची माहिती मिळते. धन्यवाद सचिन आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण पाहतो यापूर्वी सुद्धा 3-4 दिवसांपूर्वी अमित शहा यांचं हेलिकॉप्टर हे दुर्घटनाग्रस्त झालं होतं, तांत्रिक बिघाड झाला होता, ते सुद्धा थोडक्यात बचावले होते. आणि आज सुषमा अंधारे यांचं हे हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. याच हेलिकॉप्टरनं त्या महाडमधून बारामतीमध्ये जाणार होत्या, मात्र लँडिंग वेळी यामध्ये हे क्रॅश झाल्याची माहिती समोर आलेली आहे. आपण ही दृश्य पाहतोय, धुळीचे लोट उडाल्यामुळे हे हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झाल्याची माहिती मिळते. तर कशी दुर्घटना घडली आपण पाहतोय. लँडिंगच्या वेळेला हे हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. तर दुसरं दृश्य आपण पाहतोय, क्रॅश झाल्यानंतर हे हेलिकॉप्टर कशा पद्धतीने पडलेलं आहे.
मुवमेंट झाल्यानंतर आम्ही गाडीतनं खाली उतरलो. 3-4 चक्रावर मारल्या गेल्या आणि घिरट्या घालत अजून ते लँड का होत नाही याचा आम्ही विचार करत होतो. इतक्यात अचानक ते असं गोल गोल फिरत खाली आलं. बघता बघता तो धुळीचा लोट आणि मोठा आवाज झाला. काय होतं हे आमच्या काही लक्षात आलं नाही, म्हणजे नेमकं झालंय काय की एवढा धुळीचा लोट आहे. आणि एक 2 मिनिटानंतर माझे ड्रायव्हर मला सांगत होते की ताई हे फ्लाय जे हेलिकॉप्टर आहे हे क्रॅश झालेलं आहे. म्हणून मी धावत हेलिकॉप्टरकडे जायचा प्रयत्न केला तेव्हा माझे सहकारी अडवत होते की ताई, काही स्फोट झाला किंवा काही झालं तर आपण जाऊ नये जवळ म्हणून. पण मला जरा कॅप्टनची काळजी वाटत होती की कॅप्टन सुखरूप आहेत की नाही. पण आपल्या सगळ्यांची असीम कृपा, आशीर्वाद की कॅप्टन सुखरूप होते, त्यांचे जे असिस्टंट आहेत तेही सुखरूप होते आणि आम्ही सगळे, माझ्यासोबत माझा लहान भाऊ विशाल गुप्ते हा प्रवास करत होता आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत.